नमस्कार, नंदाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. खूप दिवस झाले घरचे सगळे म्हणत होते की चेहरा दाखवून व्हिडिओ काढ, चेहरा दाखवून व्हिडिओ काढ म्हणत होते. पण मला ना चेहरा दाखवून व्हिडिओ काढायचं म्हटलं की थोडीशी भीतीच वाटत होती, कारण मोठे मोठे यूट्यूबर्सवाल्यांचं कसं वेगळं दिसणं, राहणीमान वगैरे आणि त्यामध्येच आपण कसं दिसणार असं वाटायचं. पण नंतर न विचार केला की आपल्याला तर यूट्यूबवरच काम करायचं आहे, तर मग कधी ना कधी तर चेहरा दिसायचाच आहे. तर चला मग म्हटलं घरच्यांची इच्छा पूर्ण करावी. तसं तर दिसण्यापेक्षा तुम्ही काम किती करताय त्याला महत्त्व आहे, ना की दिसण्याला. तर असं व्हिडिओ बरोबर आला की नाही हे कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास मात्र लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला जास्तीचा वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण मस्तपैकी कैरीची चटपटीत chutney, आंबट गोड तिखट अशी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी झाडाची कैरी तोडून घेणार आहे. तर बघा, दारातच आंब्याचं झाड आहे, थोडंसं साईडला आहे, पण त्याची फाटे जी आहेत ती दारात आलेली आहेत. आंबे येऊन गेले की हे फाटे आम्ही दरवर्षी तोडतो, तरीसुद्धा हे फाटे फुटून ह्याच साईडला येतात आणि ह्याच फाट्यांना जास्त करून कैऱ्या लागतात. ह्या कैऱ्या खूप मोठ्या आहेत, अजून तर मोठ्या व्हायच्या आहेत, मग तर कैरीच्या वजनाने अजून हे फाटे खाली येतात. तर चला ह्या कैरीला आपण स्वच्छ धुवून घेऊयात, कारण ह्याला जो चिका आहे तो धुवून घ्यायचा आहे. तर पहा, कैरी स्वच्छ नळाखाली धुवून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यावरची साल काढून घेऊयात. कैरीची सगळी साल काढून झालेली आहे. आता ह्या कैरीला आपण कापून न घेता किसून घेणार आहोत. किसून घेतल्याने कैरीची एकदम फाईन पेस्ट तयार होते, तुकडे वगैरे खाताना लागत नाही. तर पहा, कैरी किसून झालेली आहे. kairichi chutney बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूयात. इथे मी थोडेसे शेंगदाणे, थोडेसे म्हणजे पाववाटी, पाववाटी खोबरा किस, मिरची आपल्या तिखटानुसार कमी जास्त घ्यायची, थोडीशी कोथिंबीर. इथे मी गॅसवर कढई गरम होण्यास ठेवणार आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये पहिल्यांदा कच्चे शेंगदाणे असेच भाजून घ्यायचे आणि नंतर मग थोडंसं तेल टाकून शेंगदाणे भाजून घ्यायचे. ह्या स्टेजला गॅस मात्र लोच ठेवायचा. लो गॅसवरती सगळं खमंग भाजून घ्यायचं. तर kairichi chutney ही आपली मस्त खमंग आणि चवदार लागते. इथे मी कमी तिखटाची मिरची घेतलेली आहे म्हणून थोडीशी जास्त घेतलेली आहे. तिखट असतील तर दोन ते तीनच टाका किंवा तुमच्या चवीनुसार टाका. इथे मी लसूण सोलूनच ठेवलेला आहे, तोच टाकलेला आहे. लसूण थोडासा जास्तच टाकायचा, त्यामुळे चव आणखीन वाढते. जर मोठ्या कुड्या असतील तर दहा ते बारा कुड्या टाकायच्या. खोबरा खिसच्या ऐवजी ओल्या नारळाचे काप असतील तर खूपच बेस्ट. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी खोबरा किस टाकलेला आहे. मसाला भाजतोय तोपर्यंत कोथिंबीर बारीक कापून घेते.
एक चमचा जिरे, थोडासा कढीपत्ता. कढीपत्ता ऑप्शनल आहे, पण असेल तर टाका, कारण कढीपत्ता खाणे आपल्या शरीरासाठी अत्यंत फायदेशीर आहे. मी प्रत्येक वाटणामध्ये टाकतेच. जर फोडणीला कढीपत्ता टाकला तर मुलं खाताना बाजूला काढून ठेवतात. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, अर्धा चमचा हळद. हळद पण ह्या मसाल्यातच टाकून भाजून घ्यायचं आणि नंतर ना गॅस लगेच बंद करायचा, नाहीतर हळद करपली जाते. कढई खाली उतरवून थंड होण्यास ठेवायचे. तोपर्यंत आपण खिसून ठेवलेली कैरी मिक्सरच्या भांड्यात टाकून पाणी न टाकता ह्याची फाईन पेस्ट करून घ्यायची. तर पहा, मस्त अशी पेस्ट तयार करून झालेली आहे. आता ह्यामध्ये जो मसाला भाजून आपण थंड होण्यास ठेवलेला होता तो ह्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. वरून अर्धा चमचा मीठ, मीठ मात्र आपल्या चवीनुसार कमी जास्त टाकायचं आहे. आणि हो, ही chutney मात्र आपण पाण्याचा एकही थेंब न टाकता वाटून घेणार आहोत. तर पहा, मस्त अशी ही chutney आपली पाणी न टाकता बारीक वाटून झालेली आहे. कारण कैरीचा किस आपण ज्या वेळेस वाटतो ना त्यावेळेस पहा त्या कैरीला थोडंसं अंगचं पाणी सुटलेलं असतं, ओलावा असतो, म्हणून त्यामध्येच हा मसाला वाटून घ्यायचा आहे. जर फारच कोरडं वाटत असेल किंवा बारीक होतच नसेल त्यावेळेस काय करायचं, थोडंसं तेल टाकून वाटून घ्यायचं. अशी ही chutney एक वेळेस करून पहा, चवीला जबरदस्त लागते, खमंग ही तितकीच लागते. तुम्ही जेवणासोबत न खाता नुसती chutney खाल एवढी टेस्टी लागते. आणि फ्रीजशिवाय दोन ते तीन दिवस ही chutney राहते, कारण आपण ह्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर केलेला नसतो आणि शिवाय मसालेही खमंग तेलामध्ये भाजून घेतलेले असतात. तर आजची ही चटपटीत kairichi chutney ची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.